केंद्र सरकारने भाषावार प्रांतरचना करताना बेळगाव, कारवार, निपाणी, बिदर, भालकीसह मराठी बहुल सीमाभाग 1 नोव्हेंबर 1956 रोजी अन्यायाने कर्नाटकात डांबला. त्याच्या निषेधात शनिवारी 1 नोव्हेंबरला काळा दिन पाळण्यात येणार आहे. मराठी भाषिकांनी दैनंदिन व्यवहार बंद ठेवून काळा दिन गांभीर्याने पाळावा. सकाळी 9 वाजता संभाजी उद्यान येथून निघणाऱ्या फेरीमध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावे, असे आवाहन आज रविवारी आयोजित तालुका महाराष्ट्र एकीकरण समितीने केले आहे. संभाजी उद्यानापासून फेरीला सुरुवात झाल्यानंतर शहराचा मध्यवर्ती भाग आणि शहापूर परिसरात फिरून मराठा मंदिर येथे फेरीची सांगता होणार आहे. त्यानंतर मराठा मंदिरात सभा होईल. फेरीमध्ये सहभागी होण्यासाठी येणाऱ्या कार्यकर्त्यांनी काळे कपडे परिधान करावेत. काळे झेंडे घेऊन फेरीमध्ये सहभागी व्हावे. फेरी शांततेत पार पाडण्यासाठी सहकार्य करावे, तसेच पदाधिकाऱ्यांनी केलेल्या सूचनांचे पालन करावे, असे आवाहन तालुका समितीने केले आहे. या बैठकीतून तालुक्याच्या विविध भागातील कार्यकर्त्यांनी फेरीमध्ये मोठ्या संख्येने सहभागी होण्याचा निर्धार केला आहे. परवाना नाकारला तरी फेरी निघणारच, असं एकमुखाने ठराव सहमत करण्यात आला. यावेळी माजी आमदार मनोहर केणेकर, RM Chougule, Ramchandra Modgekar आदी उपस्थित होते.
आपण हा काळा दिवस पाळून केंद्र सरकारचा निषेध तर करायचाच आहे, पण त्याचप्रमाणे सुप्रीम कोर्टामध्ये केस असताना सुद्धा कर्नाटक सरकार इथल्या मराठी भाषिकावर जो अन्याय करायला लागले, त्या अन्यायाचा निषेध करण्यासाठी म्हणून सुद्धा आपण यामध्ये प्रत्येक मराठी भाषिकांना सहभागी होणं अत्यंत गरजेचं आहे. त्याप्रमाणे आपण 1 नोव्हेंबर 2025 रोजी मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीच्या आदेशाप्रमाणे ज्या ठिकाणाहून परमिशन मिळेल त्या ठिकाणी 9:30 वाजता हजर व्हावं आणि त्याचबरोबर परमिशन जरी मिळालं नाही तरी मध्यवर्तीनं ही निषेध फेरी काढायचं ठरवलेलं आहे. आणि त्याप्रमाणे आमची एक मराठी भाषिकांची कर्तव्य भावना या दृष्टीनं या फेरीमध्ये सहभागी होणं हे प्रत्येक मराठी भाषिकांचं कर्तव्य आहे. आणि त्या दृष्टीनं तुम्ही दरवर्षीप्रमाणे मोठ्या संख्येनं यामध्ये सहभागी व्हाल अशी मी आशा व्यक्त करतो.
बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की सीमा प्रश्नाची धार कमी झाली, पण आम्हाला असं नाही वाटत की धार कमी झाली. जिथं जिथं आम्ही आंदोलन केली त्या ठिकाणी संख्या वाढताना सुद्धा आपण पाहिलेली आहे. काही जणांच्या मनामधली निष्ठा कमी झाली असेल, पण बरेच निष्ठावंत या ठिकाणी आज आपल्या युवा माध्यमातून आता आपल्या म्हातारपणामध्ये सुद्धा त्यांनी आज समितीचं काम करताना आम्ही पाहिलो आहे. आणि ह्या सर्वांचा त्याग फार मोठा आहे आणि त्या त्यागाची जाणीव, त्या हुतात्म्यांचं बलिदान, या सर्व गोष्टी विचारात घेऊन आपण हा सीमा प्रश्न लवकरात लवकर सोडून घेण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे.
मला कर्नाटक सरकार जेव्हा आम्हाला घटनेच्या माध्यमातून हा बेळगाव हा आमचा सीमाभाग हा घटनेच्या माध्यमातून महाराष्ट्राचा आहे, न कळत आम्ही या ठिकाणी डांबलो गेलो आहे. आणि ही अन्यायाची लढाई गेली 70 वर्ष तुम्ही आम्ही पाहतोय, याचा सूक्ष्म लवकरात लवकर लवकर आपण घेऊया. आज अनेकदा त्यांच्या नेत्यांना म्हटलं की महाजन अहवाल तुम्ही मान्य करा. महाजन अहवाल आम्हाला मान्य करताय तो तुम्ही कुठल्या पद्धतीने देता? तुम्ही फक्त लिखाणामध्ये द्या, फक्त तोंडी ह्या ठिकाणी बोलला तर तो महाजन अहवाला मिळत नाही. सच कुणी गेलं तर बेळगाव तुमचं म्हटलं तर आम्हाला मिळत नाही. आज एखाद्या कन्नड माणसाने बोलला बेळगाव तुमचं आहे घ्या, कसं घेणार? तुमचे तरी शासनाचे अन्याय या ठिकाणी चाललेले आहेत. आम्ही या ठिकाणी केंद्राचा निषेध करण्यासाठी 1 नोव्हेंबरला मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहून परत एकदा या केंद्र सरकारला हे बेळगाव मराठ्यांचं आहे, मराठी भाषिकांचं आहे दाखवून देण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे. जसं मागच्या वेळेला दीपावलीच्या दिवशी 1 नोव्हेंबर आला, हा काळा दिन आम्ही त्या ठिकाणी केला. आज ह्या वेळेला दीपावली त्या ठिकाणी संपते आहे, त्याच्या कितीतरी 5-6 पटीनं आम्ही त्या ठिकाणी उपस्थित राहून हा काळा.